आपण सत्कार करून घेऊया. सरांनी विचार मंचावरती यावं. सबनीस सरांनी. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे बोल्ड कवी मबा चव्हाण यांचा सत्कार Ram Sarvagod सरांनी करावा. मबा नेहमी म्हणतात, कोण लेकाचा येथे देशसेवा पाहतो, तू मला ओवाळ आता मी तुला ओवाळतो. एवढंच या देशामध्ये कार्य चालू आहे, पण आपल्या साहित्यिकांचा सन्मान हे करणे ही काळाची गरज आहे. सन्मान केल्याने माणसाची प्रगती आणि पुरस्कार घेण्याने जबाबदारी वाढते, असं ते नेहमी सांगतात. Ram Sarvagod या शांतिबनात सर्वांचं सहर्ष स्वागत. ऋषिकांत भोसले सर आलेले आहेत, त्यांनी आपली रचना सादर करण्यासाठी विचार मंचावरती यायचं आहे. आज शाळा नव्हती तरी शाळेत कवितेच्या शाळेत उशिरा आल्याबद्दल त्यांच्याबद्दल टाळ्या वाजवाव्या. मबा चव्हाण यांचा सत्कार Ram Sarvagod साहेब आणि सबनीस सरांनी करावा.
जोगदंड सर.
फोटो घेऊ का?